मटकी डाळ, डाळ कांदा यासाठी मटकी घेतली आहे मी. याला आता मी भिजत ठेवायची आहे. हे बघा, मी मटकी भिजत ठेवली आहे. पाण्यामध्ये जास्त वेळ नाही, मी एक 15-20 मिनटं झाले भिजत ठेवलं. कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतले मी. आता कढई घेतली, तेल टाकणार आहे कढईत. तेल घातले मी 4 मग. माझा मग छोटा आहे त्याच्यामुळे 4 घेतले. आता मी कढीपत्ता घालणार आहे. तेल गरम झाले आपलं. कांदा घालणार. थोडंसं परतून घ्यायचं. कांदा गरम झालाय, आता टोमॅटो घालायचा. भाजून घ्यायचे थोडंसं. आता मी 1 चमचा हळद घालते. थोडासा गॅस बारीक करून घ्या. त्यानंतर मी 1 चमचा चटणी, 2 चमचे टाकले ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका.
हे खूप लवकर बनते. जेव्हा आपल्याकडं वेळ नसतो आणि काय बनवायचं सुचत नसेल तेव्हा असं खूप झटपट बनते. 10 ते 15 मिनटं 10 ते 15 मिनटं पण नाही लागणार, कारण डाळ तुम्ही लगेच थोडंसं गरम करून पाण्यात इकडं कांदा वगैरे चिरेपर्यंत डाळ भिजते आपली. याला जास्त वेळ नाही लागत भिजायला. कोथिंबीर टाकली. आता आपण टाकणार आहे हे भिजत ठेवलेली डाळ. याला वरखाली करून घ्या. खूप छान लागते ही डाळ चपातीसोबत, भाकरीसोबत. तुम्हीही ट्राय करा आणि मला नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला. प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडंसं पाणी टाकणार आहे आणि एक 5 मिनटं आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. तुम्ही कशी बनवता तेही मला कमेंट करून सांगा. तुमच्या पद्धतीने मी ट्राय करेन, तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा ट्राय करा. हे बघा, आपली डाळ होत आली. हे बघा, तयार झाली आपली मटकीची डाळ.